जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. मित्रांनो, गेल्या महिनाभरापासून आपण उर्मिला ही कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीला आपण देत असलेला प्रतिसाद हा अत्यंत आनंददायी आणि स्फूर्तिदायी आहे. आज आपण या कादंबरीचा शेवट करणार आहोत आणि अखेरच्या भागाकडे जाताना लक्ष्मण पत्नी उर्मिला हिच्याविषयी अत्यंत सुंदर आणि अनभिज्ञ माहिती आपल्याला लेखक श्री समर यांच्या या लेखणीतून प्राप्त झाली. श्री समर यांचे मनस्वी धन्यवाद. त्यांनी आपणास ही कादंबरी यूट्यूबच्या माध्यमातून वाचण्याची अनुमती दिली. त्याचबरोबर तुम्हा सर्व श्रोत्यांचे तुमचेही मनपूर्वक धन्यवाद. आज वाचूयात भाग अठ्ठेचाळीसावा, अयोध्या उत्तरार्ध. उर्मिलेचे निर्मळ अंतःकरण पाहून झुळूकच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, मी श्रीरामांच्या चरित्राशी किंवा सीतेच्या चरित्राशी तुझी तुलना करणार नाही, पण एक अशीही त्यागवान आणि विवेकी राजकन्या पृथ्वीतलावर आहे याचा प्रचार मी सदैव करत राहीन. मग तर प्रश्न सुटला. झुळूकचे समाधान झाले. तिच्या चेहऱ्यावर हास्य झळकू लागले. आणि काय ग झुळूक, इतक्या वर्षांनी भेटलीस आणि अशी गंभीर तक्रार घेऊन आलीस? नेहमीप्रमाणे आनंददायी आणि मनोरंजक वार्तांची झोळी उघडून मनाला प्रसन्नता वाटेल असे काहीतरी सांग. आज प्रथमच माझ्याकडे सांगण्यासारखे कमी आहे आणि तुझ्याकडे जास्त आहे. उर्मिला, बघता बघता तू राजमाता झालीस. काळ खरंच खूप वेगाने पुढे जात आहे, पण काळाला आपली मैत्री काही तोडता आली नाही. आपण अनेक वर्षांनी भेटत आहोत असे मला मुळीच वाटत नाही. आपण प्रतिदिन भेटतो असेच वाटते. होय, ही अशी नाती खूप दुर्मिळ आणि मौल्यवान असतात, उर्मिला म्हणाली. आणि तुला माहीत आहे का ग उर्मिला, भारतात एकाच वेळी अंगद नावाचे दोन राजकुमार सिंहासन भूषवणार आहेत. इथे महाराज अंगदांचा राज्याभिषेक झाला आहेच, तिकडे दक्षिणेत वाली पुत्र अंगदाचा राज्याभिषेकही काही दिवसातच होणार आहे. हा दुर्मिळ योगायोगच म्हणायला हवा. उत्तम झुळूक, ही वार्ता ऐकून यांनाही अत्यंत आनंद होईल. बरं झालं तू मला हे सांगितलं. महाराज सुग्रीवांचं आमंत्रणही येईलच.
उर्मिला, मी दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम असे सर्व दिशांना भ्रमण केले. भारतवर्ष पहिल्यांदा स्थिर आणि संपन्न आहे असे सर्वांचे मत आहे. अन्यथा एका राज्याचे दुसऱ्या राज्यावर आक्रमण सुरूच असायचे. श्रीरामांनी एकछत्री साम्राज्य प्रस्थापित केल्याने इतक्या मोठ्या भूभागाला स्थैर्य लाभले. हे दिव्य कार्य श्री लक्ष्मण, श्री भरत आणि श्री शत्रुघ्न यांच्या हातून संपन्न झाले याची सर्वांना जाण आहे. झुळूक, या चारही वीरांचे कर्तृत्व लोक विलक्षण आहे. काहीतरी विशेष प्रयोजन घेऊनच असे योद्धे जन्म घेत असतात. आम्हा बहिणींना या चौघांच्या हृदयात निवास करता आला हे आमचे परमभाग्यच. दासीने फलाहार आणला. उर्मिला आणि झुळूकच्या गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या. त्यानंतर दोघींनी सीतेच्या अकाली मृत्यूबाबत, राजपुत्रांच्या राज्याभिषेकाबाबत आणि उत्तर आयुष्याबाबत आपापले मनोगत एकमेकींना सांगितले. झुळूकचे भारतभ्रमण पुन्हा सुरू झाले की तिची भेट होणे अत्यंत अवघड आहे हे उर्मिलेला ठाऊक होते. त्यामुळे तिने झुळूकची ही भेट अधिकाधिक संस्मरणीय करायचे ठरवले. तिला अंगदियाचा राजप्रासाद दाखवला. नानाविध विषयांवर बोलणे झाले. उर्मिलेच्या जीवनकथेतील झुळूकचा अंतिम प्रवेश अशा प्रकारे संपला. ती तिच्या पतीकडे परतली. उर्मिला या भेटीमुळे सुखावली होती. उर्मिलेसह जवळपास सर्व कुटुंबियांच्या जीवनाला श्रीरामांच्या जीवनात घडणाऱ्या घटनांमुळे कलाटणी मिळत असे. श्रीरामांच्या जीवनाचा इतर सर्वांच्या जीवनावर विलक्षण प्रभाव होता. एक लोकोत्तर चरित्र घडताना त्या व्यक्तीच्या जीवनातील इतर सर्व पात्रांचे जीवनही त्या महापुरुषाच्या जीवनानुसारच वळण घेत असते. उर्मिलेच्या जीवनाचे तर हे वैशिष्ट्यच होते. विवाहापासून मृत्यूपर्यंत तिच्या जीवनातील सर्व घटना श्रीराम आणि सीतेच्या जीवनात घडणाऱ्या घटनांनुसारच आकार घेत असत. अशीच एक घटना अयोध्येच्या राजप्रासादात घडली. लव आणि कुश यांचा राज्याभिषेक होण्यापूर्वी श्रीरामांनी लक्ष्मणाला त्याच्या कक्षात बोलावले. श्रीरामांचा चेहरा अतिशय गंभीर होता. श्रीरामांसमोर जाताच लक्ष्मणाला त्यांच्या मनातले भाव समजले. लक्ष्मण, तुला तुझे मूळ स्वरूप आठवत आहे की मी ते तुला सांगावे अशी तुझी अपेक्षा आहे? मला माझे मूळ स्वरूप ज्ञात आहे दादा.
उत्तम बंधू, आपण या जन्माचे उद्दिष्ट पूर्ण केले आहे. जे कार्य या जीवनात करायचे आहे ते कार्य संपन्न झाले आहे. मी या कोसल प्रांताचीही दोन भागांमध्ये विभागणी केली आहे. उत्तर कोसल राज्यावर पुत्र कुश तर दक्षिण कोसल राज्यावर पुत्र लव राज्य करणार आहे. यानंतर मी समाधिस्थ होण्याचा विचार करत आहे. लव आणि कुश यांचा राज्याभिषेक होताच मी जलसमाधी घेणार आहे. लक्ष्मणाने शांतपणे श्रीरामांचा निर्णय ऐकला. आश्चर्य व्यक्त न करता त्याने श्रीरामांपूर्वी समाधी घेण्याचा निश्चय केला. प्रभो, तुम्ही समाधी घेण्यापूर्वी हा दास समाधी घेईल. तुमच्याशिवाय हे विश्व कसे असेल हे मला मुळीच बघायचे नाही. वैकुंठी परतल्यावर तिथेही तुमच्या सेवेसाठी मी तत्पर असेन. लक्ष्मण, तू तुझे कर्तव्य पार पाडले आहे. पुत्र अंगद आणि पुत्र चंद्रकेतू यांच्या राज्यात शांती आणि स्थैर्य प्रस्थापित झाले आहे. त्यांची चिंता करण्याचीही तुला आवश्यकता नाही. या जन्माचे सार्थक झाले असेच म्हणायला हवे. आपण देवतांच्या सर्व समस्यांना नष्ट केले आहे. श्रीराम लक्ष्मणाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. त्यांच्या चरणांना वंदन करत लक्ष्मणाने श्रीरामांना विचारले, हे श्रीराम, मला आज्ञा द्यावी. मी उद्याच शरयू नदीमध्ये जलसमाधी घेणार आहे. माझे कार्य संपले आहे. काही दिवसात प्रत्यक्ष तुम्ही जलसमाधी घेणार आहात. त्यापूर्वी मला वैकुंठी जायला हवे. माझे वंदन स्वीकार करा. तथास्तु. लक्ष्मण, तू या जन्मात बंधुत्वाचा नवा आदर्श उभा केला आहेस. येणाऱ्या युगात लोक हा आदर्श लक्षात ठेवतील, त्यानुसार आचरण करण्याचा प्रयत्न करतील. तू निष्ठेचाही नवा आदर्श प्रस्थापित केला आहेस. तुझे कल्याण हो. तू इंद्राला मेघनाथाच्या त्रासातून मुक्त केलेस. तू माझ्या कार्यात मला सहकार्य केलेस. ही सार्थकता व्यर्थ जाणार नाही. तुझे चरित्र अमर आहे. श्रीरामांनी लक्ष्मणाला आशीर्वाद दिले. प्रणाम. लक्ष्मण श्रीरामांची आज्ञा घेऊन त्यांच्या कक्षाकडे निघाला. लक्ष्मणाच्या समाधीला महर्षी दुर्वासांचे आगमनही एका अर्थी कारणीभूत झाले. ज्या दिवशी त्यांची श्रीरामांसोबत समाधीबाबत चर्चा झाली त्याच दिवशी ब्रह्मदेवांचा एक दूत श्रीरामांना भेटण्यासाठी अयोध्येत आला. ब्रह्मदेवांचा संदेश श्रीरामांना सांगताना त्या दोघांना कुणीही ऐकले किंवा पाहिले तर त्या व्यक्तीचा श्रीरामांनी वध करावा अशी अट दूताने ठेवली होती.
श्रीरामांनी ती अट मान्य केली व लक्ष्मणालाच कक्षाबाहेर अंगरक्षकाच्या जागी उभे केले. कुणालाही कक्षात प्रवेश देऊ नये असा श्रीरामांचा लक्ष्मणाला आदेश होता. किंतु त्याचवेळी अतिशय तापट स्वभावाचे महर्षी दुर्वासा श्रीरामांना भेटण्यासाठी राजप्रासादात आले. लक्ष्मणाने त्यांना रोखण्याचा प्रयत्नही केला, किंतु महर्षी दुर्वासांनी श्रीरामांची भेट न झाल्यास संपूर्ण अयोध्येला भस्म करण्याची धमकी दिल्याने श्रीरामांना महर्षीच्या आगमनाची सूचना देण्यासाठी लक्ष्मणाला त्यांच्या कक्षात प्रवेश करावा लागला. लक्ष्मणाला बघताच ब्रह्मदेवांचा दूत कक्षाबाहेर गेला. अटीप्रमाणे आता श्रीरामांना लक्ष्मणाचा वध करणे भाग होते. ज्या भावाने वनवासात चौदा वर्षे सेवा केली, शत्रूशी झुंज दिली आणि वेळ प्रसंगी स्वतःच्या प्राणांचीही पर्वा केली नाही, अशा भावाचा वध करणे श्रीरामांना कसे शक्य झाले असते? त्यामुळे लक्ष्मणाचा प्रत्यक्ष वध न करता प्रिय व्यक्तीचा त्याग मृत्यू वेदनेप्रमाणेच असह्य असतो असे म्हणत श्रीरामांनी लक्ष्मणाचा त्याग केला. लक्ष्मणाने तत्क्षणी जलसमाधी घेण्याचा निश्चय केला. कक्षात परतल्यावर त्याने अंगावरील सर्व अलंकार काढले, पुन्हा भगवे वस्त्र अंगावर चढवले, ईश्वराचे ध्यान केले. सर्व भावनांना त्यागत दुसऱ्या दिवशी शरयू नदीमध्ये प्रवेश केला. लक्ष्मणाचे जीवन कार्य संपले. ही वार्ता वाऱ्याच्या वेगाने अयोध्येत सर्वत्र पसरली. दोन दिवसातच दूत अंगदिया राज्यात पोहोचला. उर्मिलेपर्यंत लक्ष्मणाच्या मृत्यूची वार्ता पोहोचली. उर्मिलेवर दुःखाचे आभाळ कोसळले. ती उभ्या जागीच कोसळली. तिचे डोळे कोरडे पडले होते. तिचे अस्तित्व शिल्लक असते तर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहिले असते, किंतु तिचे अस्तित्वच नष्ट झाले होते. ती काहीच बोलली नाही. ती निशब्द होती. ती श्रीराम लक्ष्मण यांच्या दैवी चरित्रांमध्ये एक सहभागी झाली, मात्र तिचे मानवी जीवन ही एक शोकांतिका ठरली. इतकं सहन करूनही इतिहासाला तिच्या या त्यागाची दखल घ्यावीशी वाटली नाही. इतिहासाला केवळ लोकोत्तर नायकांची नोंद घ्यायची होती. त्या नायकांच्या जीवनात महत्वाचे स्थान मिळूनही उर्मिला दुर्लक्षित राहिली. तिचा अंत कसा झाला हे देखील इतिहासाला ठाऊक नाही. उर्मिलेचे मानवी जीवन अपरिहार्यतेच्या परिघात फिरत कधी आणि कसे काळचक्रात लुप्त झाले कुणास ठाऊक. या दुःखांना आठवतच पुढे कधीतरी तिचा अंत झाला असेल. तिला तिच्या मुलांनी अग्नी दिला असेल. तिच्या मृत्यूसोबतच तिचे प्रारब्ध, दुःख, सुख, प्रेम, विरह, संवेदना हे सर्व काही नष्ट झाले असेल.
दुःखांचे वारे सोसाट्याने वाहू लागले होते. तेव्हा उर्मिलेने तिच्या प्राणज्योतीभोवती लक्ष्मणाच्या प्रीतीचा हात धरून प्राणांना जिवंत ठेवले होते. मात्र ज्या विश्वात श्री लक्ष्मण नाहीत त्या विश्वात ही प्राणज्योत अधिक काळ तेवत राहणे शक्यच नव्हते. तिच्या तारुण्यातही तिच्यासोबत एकांत होता आणि मृत्यूसमयी सुद्धा उर्मिला तशी एकटीच होती. म्हणायला तिच्यासोबत तिची मुलं असतीलही, पण पण तिचे अस्तित्व तिच्या अंतःकरणातील एखाद्या अंधाऱ्या कोपऱ्यात बसून या दुःखाचा आठव करत हुंदके देत असे. अगदी तारुण्यापासून एकांतात तिच्यासोबत होते ते तिचे विचार विश्व, तिचे भावना विश्व. उर्मिलेचे भावविश्व अमर्याद होते. एकांतवासात उर्मिलेने अमृताची आराधना केली होती. तिला विचारांचे अमृत गवसले होते, पण त्यासाठी तिने एकांतातील विचार यज्ञात जीवनातील चौदा वर्ष गमावली होती. ऐन तारुण्यातील अनेक वसंत समर्पित केले होते. भोवती ऐश्वर्य होते, पण तिला समाधान मानावे लागले ते एकांतवासात. उर्मिलेला जीवनाचा जवळून परिचय झाला, पण ज्याला सर्वस्व मानले त्या लक्ष्मणाच्या विरहाची किंमत मोजावी लागली. वडिलांच्या इच्छेसाठी स्वतःच्या भावना, कुळाच्या प्रतिष्ठेसाठी स्वतःचे तारुण्य, सहजीवनाचे क्षण आणि शेवटच्या काळात श्रीराम लक्ष्मणाच्या वचननिष्ठेसाठी वार्धक्यही पणाला लावणाऱ्या उर्मिलेसोबत अनुभवाचा ठेवा तिच्या अंतापर्यंत होता. तो तिला जगासमोर मोकळेपणाने मांडता आला नाही. ती थोरवी उर्मिलेसोबतच नष्ट झाली. कारण तत्वज्ञान अनेक पिढ्यांना सांगता येते, मात्र अनुभव हा एकट्यालाच प्राप्त होतो. त्याची केवळ चिकित्सा करता येते, मात्र त्या विभूतीने अनुभवलेले जीवन काळाच्या गर्भात लुप्त होते, ते कुणालाही पूर्णतः समजून घेता येत नाही. धन्यवाद.